उरुण ishwarpur म्हणजे पूर्वच पूर्वीचं उरुण eslampur हे जे नाव नगर परिषदेचं होतं, नगरपालिकेचं होतं, ते आता उरुण ishwarpur असा आज क्रांतिकारी निर्णय सरकारनं घेतलेला आहे.
ज्या नावावरनं फक्त आणि फक्त राजकारण करत होते त्यांना सुद्धा आजच्या निर्णयानं चपराक बसलेले आहेत.
गेल्या चाळीस पन्नास वर्षांपासून eslampur शहराचं नाव ishwarpur व्हावं अशी मागणी होती. सातत्यानं वेगवेगळ्या नेतृत्वांनी मागणी केली, परंतु या सगळ्या गोष्टीचा शेवट माननीय sadabhau khot यांच्या मागणीनुसार राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय करून केली. इस्लामपूरचं ishwarpur करण्याचा प्रस्ताव परिपूर्ण मागवून घेऊन कॅबिनेटमध्ये तो मंजूर करून तसा प्रस्ताव केंद्राला पाठवला आणि केंद्र सरकारनं सुद्धा सर्व प्रक्रिया पूर्ण करून इस्लामपूरचं ishwarpur केलं. मुळामध्ये उरुण eslampur अशी नगरपालिका होती आणि मग राज्य सरकारचं पुढचं जे काम होतं ते आज काम पूर्ण केलेलं आहे. सामान्य प्रशासन विभागानं आज उरुण ishwarpur म्हणजे पूर्वच पूर्वीचं उरुण eslampur हे जे नाव नगर परिषदेचं होतं, नगरपालिकेचं होतं, ते आता उरुण ishwarpur असा आज क्रांतिकारी निर्णय सरकारनं घेतलेला आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, चंद्रकांत दादा आणि सदाभाऊंनी अत्यंत पाठपुरावा प्रत्येक टेबलला जाऊन या सगळ्या प्रक्रियेचा केला, त्यामुळे भाऊंचं पण मी विशेष अभिनंदन करतो. हे बघा, हा विषय कसा असतोय, सरकार त्या ताकदीचं असावं लागतं, सरकारची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट असावी लागते. औरंगाबादचं नामांतरण छत्रपती संभाजीनगर करणं गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हमखास मैदानावरनं घोषणा केली होती की मी इथून पुढं औरंगाबाद म्हणणार नाही, छत्र संभाजीनगर म्हणणार. परंतु ते माननीय देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर झालं. उस्मानाबादचं धाराशिव करावं ही अनेक वर्षाची मागणी होती, तेही झालं. नंतर अहमदनगरचं अहिल्यानगर व्हावं, एक वर्षात मागणी पूर्ण केली. रायगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानीचा किल्ला, अखंड हिंदुस्थानातल्या हिंदू जनतेची अस्मिता, अभिमान, स्वाभिमान, या रायगड किल्ल्याच्या ग्रामपंचायतचं नाव छत्र निजामपूर होतं. एक महिन्याच्या आतमध्ये एक महिन्याच्या आतमध्ये छत्र निजामपूर ग्रामपंचायतचं नाव बदलून हे रायगडवाडी केलं आणि चाळीस वर्षाची मागणी ही चार महिन्यात पूर्ण केलेली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार इतक्या तात्काळ या सगळ्या गोष्टीमध्ये निर्णय घेतंय, लोक सगळी बघतायत. मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो.
काय ते जाऊ दे, आता आम्हाला त्या खोलात जायचं नाही. या विषयानंतर राजकारण पण खूप करण्याचा प्रयत्न केला. उरून ishwarpur होतं, प्रक्रियाच माहित नाही लोकांना, आंदोलन केली, महिना महिना तोंडावर लोक पडली, ज्याला प्रक्रिया माहित नाही. आणि त्यामुळं आज अशा लोकांनी ज्यांनी आंदोलन केली, ज्यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला, त्यांना सुद्धा ह्या आजच्या निर्णयानं मोठी चपराक आहे.
ishwarpur तालुका वाळवा जिल्हा सांगली या शहराचं नामकरण ishwarpur व्हावं ही मागणी आज खऱ्या अर्थानं साक्षात पूर्ण झालेली आहे. देशाचे आदरणीय प्रधानमंत्री असतील, गृहमंत्री अमित शहाजी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर अजित दादा असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील असतील, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं हा निर्णय चार महिन्यामध्ये झालेला आहे, परंतु ज्यावेळी eslampurचं ishwarpur करण्याचा निर्णय घेतला त्यावेळी काही लोकांनी त्या ठिकाणी लोकांचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला की आपलं नाव उरून ishwarpur असलं पाहिजे होतं, परंतु सरकारनं आज एक राज्यपालांच्या मान्यतेनं जार काढलेला आहे की इथून पुढं eslampur नगरपालिकेचं नाव उरून ishwarpur नगरपालिका असे संबोधण्यात येईल. म्हणजे जे लोक या नावावरनं फक्त आणि फक्त राजकारण करत होते त्यांना सुद्धा आजच्या निर्णयानं चपराक बसलेली आहे. धन्यवाद.
राजकीय इच्छाशक्ती जे म्हणत होतो, भाऊ, तुम्ही दोघांनी जे करून दाखवलं ते कौतुकास्पद आहे.
काय मला ऐका,
दोघांनी केलं ते कौतुकास्पद आहे.
तुम्ही जो निर्णय लावण्यात यशस्वी झाला त्यांचे त्याच्यासाठी यापूर्वीचे जे राजकीय नेते सांगलीतले बडे बडे मोठे नावावर त्यांची राजकीय इच्छाशक्ती कमी पडली का?
मला काय ऐकू
राजकीय इच्छाशक्ती त्यांची कमी पडली.
नाही. गेली पन्नास साठ वर्ष ही मागणी होती, त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती होतं. जिल्ह्याचे दिग्गज नेते या माझ्या तालुक्यातले हे अनेक महत्वाच्या पदावरती होते, यांना मात्र हे करता आलं नाही. त्यांना मात्र ishwarpur झाल्यावर उरून वाशीय जे लोक आहेत, मूळ उरणातले जे जनता आहे त्यांना मात्र चुकीचं काही सांगण्याचा त्याने प्रयत्न केला, परंतु आज या ठिकाणी उरून ishwarpur हे नगरपालिकेचं नाव झाल्यामुळं निश्चितपणानं याचं उत्तर विरोध करणाऱ्यांना सुद्धा मिळालेलं आहे. मगाशी माझे सहकारी gopichandpadalkar म्हणले तसं की नामांतर नंतर नगरपालिकेचं नामांतर याला काही प्रोसेस आहे, हे माहीत नसणारे खऱ्या अर्थानं कांगवा करत होते.
आगामी महानगरपालिका निवडणुकामध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकामध्ये किती फायदा होईल या निर्णयाचा?
महाराष्ट्रामध्ये महायुती महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये आम्ही नंबर वन वरती निश्चितपणानं राहू आणि जनतेचा आमच्यावरती विश्वास आहे.